महाड एमआयडीसी मध्ये एका गोडाऊनला लागली भीषण आग. आगीमध्ये गोडाऊन जळून पूर्णपणे खाक. आगीनं र- रौद्ररूप धारण केल्यानं आजूबाजूच्या कारखान्यांना धोका. महाड औद्योगिक क्षेत्रातील अतिरिक्त एमआयडीसी मधील एका बंद कारखान्याला भीषण अशी आग लागली आहे. सद्यस्थितीत या कारखान्यात सॉल्व्हंट कार्बाईड साठा करण्यात आला आहे. अशा पद्धतीची परवानगी त्यांनी घेतली असल्याची माहिती मिळत असून आगीत कारखान्याचं प्रचंड नुकसान झालं आहे. सदर कंपनी गेले अनेक दिवस बंद स्वरूपात आहे. मात्र आता या कंपनीनं गोडाऊन तयार केलं असल्याचं समजत असून त्यात सॉल्व्हंट आणि कार्बाईडचा साठा करण्यात आला आहे. अचानक लागलेल्या या आगीमध्ये कारखान्याचं मोठं नुकसान झालंय. आग विझवण्यासाठी महाड एमआयडीसी फायर स्टेशन, महाड नगर परिषद, लक्ष्मी ऑर्गॅनिक, प्रिही स्पेशालिटी कंपनी यांच्या अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल होऊन आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न आहेत. मात्र ज्वलनशील केमिकल असल्यानं आग आटोक्यात येणं कठीण झालंय. आजूबाजूला केमिकलयुक्त कारखाने असल्यानं धोका वाढलाय. घटनास्थळी प्रदूषण नियंत्रण मंडळ, पोलीस स्टेशनचे कर्मचारी दाखल झालेत. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.